ऑल इंडिया फूड डिपार्टमेंटचे अधिकारी आणि ऑल इंडिया अॅन्टीकरप्शन पार्लमेंट कमिटीचे अधिकारी असल्याचं सांगून खंडणी गोळा करणाऱ्या टोळीतील चौघांना इचलकरंजीतील शिवाजीनगर पोलिसांनी अटक केली. मधुकर कांबळे, अन्वेष देशमुख, महादेव कुरणे आणि संगीता कांबळे अशी त्यांची नावं आहेत. न्यायालयानं त्यांना 14 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावल्याची माहिती पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांनी दिली.
इचलकरंजी नजीक कबनूर इथं नवीन शेट्टी यांचं दुर्गांबा नावाचं हॉटेल आहे. या हॉटेलमध्ये 10 मे रोजी मधुकर कांबळे, अन्वेष देशमुख, महादेव कुरणे, दत्तात्रय नाकील आणि संगीता कांबळे हे 5 जण गेले. या हॉटेलमध्ये खाद्यपदार्थात भेसळ केली जात असल्याची तक्रार आल्याचं त्यांनी हॉटेल मालक शेट्टी यांना सांगितलं. दरम्यान हॉटेलमध्ये भेसळ केली जात नाही आणि तशी कुणाची तक्रारही नसल्याचं शेट्टी यांनी सांगितलं. मात्र त्या 5 जणांनी आपण ऑल इंडिया फूड डिपार्टमेंटचे अधिकारी आणि ऑल इंडिया अॅन्टीकरप्शन पार्लमेंट कमिटीचे अधिकारी असून तपासणी करून कारवाई करू अशी धमकी शेट्टी यांना दिली आणि त्यांच्याकडे 10,000 रुपयांची मागणी केली. त्यावर घाबरलेल्या शेट्टी यांनी 5,000 रुपये दिले. त्या 5 जणांनी all India anti corruption parliament committee असा उल्लेख असलेली पावतीही शेट्टी यांना दिली. मात्र शेट्टी यांना त्यांच्या वर्तनावरून संशय आल्यानं त्यांनी अन्न औषध विभागाशी संपर्क साधला. तेव्हा अशा प्रकारे कोणी अधिकारी नाहीत आणि अशी तपासणीही केली जात नसल्याचं सांगितलं. त्यामुळे शेट्टी यांनी या प्रकाराबाबत शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार संगनमतानं फसवणूक, तोतयागिरी केल्याचा गुन्हा दाखल झालाय. या अनुषंगानं पोलिसांनी शिताफीनं मधुकर कांबळे, अन्वेष देशमुख, महादेव कुरणे आणि संगीता कांबळे या चौघांना अटक केली. त्यांना न्यायालयानं 14 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. त्यांच्याकडून 80,000 रुपये किमतीचं चारचाकी वाहन जप्त केल्याचं पोलीस निरीक्षक खानापुरे यांनी सांगितलं. या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश काशीद, उपनिरीक्षक नाथा गळवे, उदय पाटील, सुकुमार बरगाले, विजय माळवदे, सतीश कुंभार, सुनील बाईत, अरविंद माने, प्रवीण कांबळे सहभागी झाले होते.